Okay. Okay, ka, <laughs> अखेर आज न्यायालयाने वाल्मिक कराड व त्यांच्या गॅंगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी खून केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला याला कारण म्हणजे वाल्मिक कराड याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला याकरिता त्यांचा खून करण्यात आला अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता आठ नऊ आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे ज्या आजही पुन्हा हे आरोपी निश्चित ची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे डी टू ऑपरेशन केलं ज्याप्रमाणे तर्फे के टू ऑपरेशन के फॉर काश्मीर आणि के फॉर खलिस्तान असं केलं जात होतं त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी हातखंड वेगवेगळे वेग हातखंडे वापरून डी टू ऑपरेशन डी फॉर डिले आणि डिरेल उशीर करणं आणि खटला उलथून टाकण्याचे प्रयत्न होते त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे आणि यापुढच सुनावणी यापुढे जी नऊ तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल आरोपींच्या वतीने वारंवार वकील बदलले जात जा बदल होते त्याबद्दल देखील आज कोर्टाने नाराजी होती त्यालाच आम्ही आज आक्षेप घेतला की आरोपींतर्फे जे वेळोवेळी वकील बदलण्याचा त्यांना अधिकार आहे नाही असं नाहीये परंतु वेगवेगळ्या तीच परत तीच कारण ही पुन्हा पुन्हा न्यायालयापुढे मांडण्यात येत होती म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की न्यायालयाने यापूर्वी देखील या त्यांच्या म्हणण्यावरती आपलं म्हणणं त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यामुळे न्यायालयाने यावरती निश्चित प्रकारचा आदेश द्यावा त्याप्रमाणे निश्चितपणे आज न्यायालयाने प्रत्येक आरोपीला विचारलं तुमच्या विरुद्ध हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत सगळे आरोप तुरुंगातच होते आरोपींनी आरोप, आरोप मान्य नाही असं सांगितलंय आणि न्यायालयाने त्याकरता ते रेकॉर्ड जेलमध्ये पाठवण्यात येईल आणि जेल मधून त्यांची स्वाक्षरी झाल्यानंतर पुन्हा खटल्याच्या कामाकरता सुरुवात होईल आता आपण बघितलं असेल की आज आरोप निश्चित करण्याकरता किती महिने वेळ लागला न्यायालयाला वेळ द्यावा लागतो कारण वेगवेगळ्या कायदेशीर बाबी हरकती घेऊन हा खटल्याबद्दल आरोपी लांबवण्याचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट होत होतं परंतु कायद्या पुढे कायद्यामुळे त्यांना संधी द्यावी लागते आणि म्हणून फास्ट ट्रॅक कोर्ट असो का स्लो ट्रॅक कोर्ट असो परंतु खटला लवकरात लवकर चालवण्याचा प्रयत्न सरकारतर्फे होईल मात्र हायकोर्टामध्ये देखील हे आरोपी केलेले होते आणि तिथून देखील स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला होता स्टे मिळण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत होते उच्च न्यायालयाने माझ्या माहितीनुसार उच्च न्यायालयाने आरोपी निश्चितीसाठी कुठेही स्थगिती दिलेली नाही त्यांनी काल तसा प्रयत्न उच्च न्यायालयात केला उच्च न्यायालयाने त्यांना तोंडी नकार दिला होता Ya ainihi umaru. Ali Ali